ही काजू करी तुम्ही खाल्ली का? अहो, ही हॉटेलची नाही, घरच्या घरी बनवलेली खूप सिंपल अशी काजू करी आहे आणि खूप टेस्टी आहे. तुम्हाला जर रेसिपी संपूर्ण बघायची असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मी यामिनी, माझ्या चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आणि ही छान अशी चविष्ट काजू करी बनवण्यासाठी आठ ते दहा काजू असे कोमट पाण्यात भिजवून घेतले होते आणि नंतर एक मोठा कांदा घेऊन जास्तीत जास्त बारीक असा कट करून घ्यायचा. मग भाजीची सुरुवात करायची आहे. लागेल तेवढं तेल गरम करून घ्यायचं आहे भाजीसाठी आणि त्यानंतर त्यात काजू टाकून घ्यायचे. भाजीत जेवढे टाकणार तेवढे काजू घ्यायचे आणि ते त्यात काजू छान असे तळून घ्यायचे आहेत. कलर चेंज होईपर्यंत व्यवस्थित असे काजू तळून घ्यायचे, म्हणजे त्याची टेस्ट अजूनच छान येते. आणि ते काढून झाल्यावर त्याच तेलात आपल्याला कांदा परतण्यासाठी टाकायचा आहे, म्हणजे तेल पण वायाला जात नाही आणि पूर्णपणे यूज पण होतं. म्हणून त्याच तेलामध्ये व्यवस्थित असा कांदा परतून घ्यायचा आहे कलर चेंज होईपर्यंत. इकडे कांदा परततोय तोपर्यंत एक मोठ्या साईजचा टोमॅटो घेऊन त्याचे कट करून पेस्ट करून घ्यायची आहे. इकडे पेस्ट अशी रेडी आहे आणि कांदा पण छान असा कलर चेंज झाला आहे, परतून झालेला आहे. आणि मग त्यात ॲड करायचे आहे लसूण. अद्रकची पेस्ट पण तुम्ही ॲड करू शकता, पण मी लसूण आणि अद्रक असे काढूनच टाकते, पेस्ट न करता, त्याची पण छान चव येते. आणि त्यानंतर मसाले ॲड करायचे आहेत. मसाल्यामध्ये मी टाकला आहे हळद, लाल तिखट, धनेपूड, जिरेपूड, किचन किंग मसाला आणि चव येण्यासाठी थोडासा पनीर मसाला ॲड केलेला आहे. असं छान असं तुम्ही तुम्हाला आवडतील ते मसाले तुम्ही ॲड करू शकता आणि व्यवस्थित असं ते परतून घ्यायचं आहे. मसाले थोडे परतल्यानंतर मग त्यात टोमॅटोची जी पेस्ट केलेली होती ती मी टाकणार होती. छान असं कलरफुल हे दिसत आहे मसाल्यांचं आणि ते व्यवस्थित परतून झालेले आहेत आता. आणि मग त्यानंतर टोमॅटोची पेस्ट ॲड करायची आहे. ही टोमॅटोची पेस्ट पूर्णपणे शिजू द्यायची आपल्याला, थोडा वेळ लागतो. पूर्णपणे शिजल्यानंतर जी चव असते ना ती खूप भन्नाट येते, त्यामुळे पूर्ण त्यातलं तेल वर येईपर्यंत ती शिजवून घ्यायची आहे आणि कलर पण त्याचा पूर्णपणे चेंज होतो तेव्हा. आणि थोडंसं मीठ ॲड करायचं आहे चवीनुसार, त्यामुळे ते पटकन शिजायला मदत होते. आणि ते शिजतंय तोपर्यंत इकडे जे आपण काजू भिजवलेले होते पेस्ट तयार करून घेतलेली आहे. तर बघा ही पेस्ट रेडी आहे आणि आता मसाला पण खूप व्यवस्थित शिजलेला आहे. कांदा टोमॅटोचा आपला एकदम कोरडा झाला आहे आणि पूर्णपणे तेल याला आलेलं आहे. मी खूप जास्त तेल टाकले नाही आहे कारण मला खूप जास्त तरीवाली भाजी नको होती. तुम्हाला तरीवाली भाजी हवी असेल तर तुम्ही त्यात जास्त तेल टाकू शकता.
आणि मग त्यानंतर मी ॲड केले आहे काजूची पेस्ट. याच्याने काय होतं, भाजीला ग्रेव्हीसाठी खूप मदत होते. दुसरं काहीही आपल्याला ॲड करायची गरज येत नाही. दही म्हणा किंवा वेगळं बेसन पीठ वगैरे काही ॲड करायची गरज येत नाही. आणि काजू मसाला म्हटल्यावर हे पूर्णपणे काजूतच बनवलेली राहते. आणि बघा कसं छान तेल सुटलेलं आहे त्याला. हे पण मी थोडा वेळ शिजवून घेतलेलं होतं, त्यामुळे त्याचा कलर पण खूप छान आला आहे आणि साईडने तेल पण सुटलेलं आहे. त्यात आपल्याला जेवढा रस्सा पाहिजे किंवा ग्रेव्ही पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही पाणी टाकू शकता. आणि मेन गोष्ट म्हणजे यात पाण्याचा जो वापर केला जातो तो गरम पाणी टाकायचा आहे, म्हणजेच उकळी लवकर येते आणि टेस्ट पण छान येते. आणि तुम्ही या स्टेजला पण काजू ॲड करू शकता किंवा नंतर थोड्या वेळाने पण तुम्हाला ॲड करायचे असतील ते ॲड करू शकता. आणि बघा छान अशी उकळी आल्यानंतर मस्त अशी काजू करी आपली तयार आहे. खूप छान, खूप टेस्टी ही काजू करी बनते. हॉटेलची भाजी आणायची गरज नाही आणि हॉटेलमध्ये जाऊन खायची पण गरज नाही. घरच्या घरी चविष्ट अशी काजू करी तयार आहे. तर तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.